नमस्कार, FC live न्यूजमध्ये आपले स्वागत. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134 व्या जयंतीनिमित्त विरार येथील विश्वराज हौसिंग कॉम्प्लेक्स व विश्वरत्न बुद्धिस्ट असोसिएशनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जयघोषात कॉम्प्लेक्सच्या आवारात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या प्रसंगी महिला व लहान मुलांच्या हातामध्ये संविधानाची प्रत देण्यात आली होती. सदर कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वांना जय भीम. विश्वराज हौसिंग कॉम्प्लेक्स, या कॉम्प्लेक्समध्ये 8 बिल्डिंग आहेत, 288 फ्लॅट आहेत आणि या आमच्या बिल्डिंगच्या मध्ये, या आमच्या कॉम्प्लेक्समध्ये प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव एकोप्यानं आणि एकतेचं प्रतीक निर्माण व्हावं या उद्देशानं साजरे करायचं ठरवलं. आणि गेल्या 4 वर्षांच्या पासून, हे आमचे 5वे वर्ष आहे डॉक्टर आंबेडकर जयंतीचं, गेल्या 5 वर्षांच्या पासून या सगळ्या सहकाऱ्यांच्या बरोबरीनं डॉक्टर आंबेडकर जयंतीचा उत्सव अतिशय थाटामाटानं आपण या ठिकाणी साजरा करतो आहे. विश्वरत्न बुद्धिस्ट असोसिएशन आणि विश्वराज हौसिंग कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सर्वसामान्यापर्यंत कसे पोहोचतील याच्यासाठी आमचा हा एक उपक्रम जो आहे तो जयंतीच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेला आहे.
भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यासाठी विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये अध्यक्ष श्री जयेश कुलकर्णी तसेच विश्वरत्न बुद्धिस्ट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने, विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्सच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने आम्ही ही आंबेडकर जयंती साजरी करण्यासाठी हा प्रस्ताव जो मांडला आणि हा 4 वर्षापूर्वी चालू केला, हा 5वा वर्ष आहे. त्या 5व्या वर्षामध्ये सर्वांनी एका मताने, एका विचाराने, एका कॉम्प्लेक्समध्ये घरोघरी जाऊन प्रत्येकाने एका मताने, एका विचाराने कसं आपला हे सानिध्य पुढे घेऊन जात असेल त्यासाठी आमचे धडाडीचे कार्यकर्ते श्री जयेश कुलकर्णी हे अध्यक्ष यांनी सहभाग घेतला, ह्यांचा सिंहाचा वाटा आहे. सर्वांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि आमचा त्यांना पाठबळ चांगलं सर्वांना आहे. त्यांनी स्वच्छता मोहीम काल राबवली होती. त्या स्वच्छता मोहीममध्ये 288 पैकी जवळजवळ 70 ते 80 सभासद खाली उतरले होते. संपूर्ण कॉम्प्लेक्स स्वच्छ.
मुलांना भारत देशात काय चाललंय, भारत देशात किती महापुरुष येऊन गेले, प्रत्येक जाती धर्मामध्ये जे काय सण साजरे होतात त्यामागची मुख्य कारण काय, ही जर त्यांना आपण आतापासून समजवली तर मोठेपणी जाऊन ते कदाचित आमच्याही पेक्षा अजून एकत्र येऊन अजून भव्य दिव्य असं कार्य करू शकतात. का ह्यांच्यात जसे बाबासाहेब आंबेडकर हेही कधी ना कधी लहान होते, लहान मुलं होते, तसेच आम्ही ह्या सर्वांना त्याच उद्देशाने पाहतो की ह्यांच्यातच कुठेतरी आपले आंबेडकर आहेत, कुठेतरी आपले छत्रपती आहेत आणि एक नवीन इतिहास घडावा. त्यामुळे पहिली एकात्मता, एकात्मता आणि प्रत्येक सण, प्रत्येक जाती धर्माचं महत्व हे या मुलांना कळावं, हा आमचा मुख्य उद्देश.
सर्वांना सर्वप्रथम जय भीम. मी इथे विश्वराज हाऊसिंग सोसायटीमध्ये गेले 20 वर्षापासून राहते, मी 20 ते 22 वर्षापासून. आणि हा उपक्रम आंबेडकर जयंतीचा उपक्रम हा 5 वर्षापासून साजरा केला जातोय. आणि असे या वर्षात बरेचसे उपक्रम साजरे केले गेले. त्याच्यामुळं गुढीपाडवा, शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते, किल्ल्यांचं एक हे स्पर्धा घेतली, असे वेगवेगळे उपक्रम इथं विश्वराज हाऊसिंग सोसायटी आणि विश्वरत्न बुद्धिस्ट असोसिएशनच्या माध्यमातून साजरे केले जात आहेत. तर त्याच्यातून पुढच्या पिढीला खूप चांगले चांगले विचार समजतात, त्या निमित्तानं एक थोर पुरुषांचे कार्य समजत आणि एक सामाजिक बांधिलकी वाढण्यास मदत होते.
तर या कॉम्प्लेक्समध्ये मी गेले 8 वर्ष मी इथे राहते आणि 5 वर्षापासून हा हळदी कुंकू किंवा आंबेडकर जयंती ह्या सगळंच हे करत चाललोय. समारंभ किंवा गणपती हे सगळे उत्सव आम्ही चांगल्या परीने करत चाललोय. आणि आता हा जो आंबेडकर जयंतीचा जो उत्सव आहे तो आधी 5 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही स्टार्ट केलेला तेव्हा अगदी मोजकीच माणसं होती तिथे आणि त्याच्यानंतर तो सगळा हे वाढत गेला आणि आता एवढी माणसं येतात. सकाळी 101 माणसं होती, सगळ्यांना त्याचं व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केलं गेलं. कारण ज्यांना माहिती नाही की आंबेडकरांविषयी, त्यांच्याविषयी ज्यांना कळलं ते माणसं किंवा ती जनता येऊन इथे आज आंबेडकर जयंतीला सकाळी छान प्रकारे जे बुद्ध वंदना वगैरे छान म्हणजे प्रतिसाद मिळाला. इतर इतर जातीची लोक होती, खूप छान प्रकारे आले आणि एकदम व्यवस्थित आमचं सकाळचा प्रोग्राम छान झाला म्हणजे आहे. आणि आता ह्याच्यानंतरही अजून खूप छान प्रकारे प्रोग्राम आहेत, मुलांचे डान्स आहेत, ऍक्टिंग म्हणजे ऍक्ट वगैरे आहेत, तर ते सगळे आहेत. संध्याकाळी आता तुम्हाला कळेल ते काय.
सण खूप अतिशय म्हणजे एकाग्रतेने एकदम उत्साहाने साजरे केले जाते. त्यातलाच हा एक आंबेडकर जयंतीचा एक उत्सव.
खूप माणसांनी ह्या सणाला कॉपरेट केलं आणि पहिल्यांदा बघितलं एवढं सगळ्यांनी कॉपरेट केलं, म्हणून मला खूप आनंद झाला या गोष्टीचा. आणि माझी इच्छा आहे, होप्स ठेवते नेक्स्ट असंच सगळ्यांनी आपल्याला सपोर्ट करावं. इतर धर्माचे लोकांनी सुद्धा सपोर्ट दिला आहे आता सध्या, आणि असंच कोऑपरेशन आपल्याला मिळावं.
प्रशांत. सर्वप्रथम तर आंबेडकर जयंतीच्या 134व्या आंबेडकर जयंतीच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. मला आज पहिल्यांदा मला जाणवलंय की आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वर्ल्ड मॅप आहे. वर्ल्ड मॅप ह्याच कारणाने बोलते की एकही देश किंवा एकही राष्ट्र असं नाही आहे की आंबेडकर यांना कोणी ओळखत नाही. आणि आज आमच्याकडे जवळजवळ 4-5 वर्ष झाले बघते तरी फार थोड्या प्रमाणात व्हायचे. आज 3 वर्ष कंटिन्यू ह्या स्टेजवर होते, तर फक्त आमचा एक समाज 15-20 घरं मिळून आम्ही सेलिब्रेट करत होतो. पण आज पूर्ण फेडरेशननी त्याची दखल घेतली आणि मोठ्या प्रमाणे या सगळ्या सोसायटीचे लोक समाविष्ट झाले. तर आज वर्ल्ड मॅप तुम्ही समजते की आंबेडकर खरंच वर्ल्ड मॅप आहेत माझ्यासाठी. आणि आज ते सिद्ध झाले की आंबेडकर कुठल्याही एका नाही, एका जातीचे नाही. तर त्यांनी आज जो आम्ही आज उभा आहोत, आज प्रत्येकाकडे आज आमच्या समाजात काही पण ते गाड्या आहेत, मोठा पोस्टर केले, तर ते आज वर्ल्ड मॅप जे कोण वर्ल्ड मॅप आहे ते आमच्या आंबेडकर हे वर्ल्ड मॅप झाले आज आमच्यासाठी. आणि त्यांच्यामुळे आज खरंच खूप छान वाटते, सगळे सहभागी झाले, सगळे दखल घ्यायला लागले की आंबेडकर हे कुठे एका जातीचे, एका धर्माचे नाही, तर त्यांनी माणसाला माणूस वागणं कसं पाहिजे, पण माणसाला माणसाप्रमाणे वागवलं पाहिजे, ते आज सिद्ध झाले आहे. ते मला मोठ्या प्रमाणात खूप छान वाटतं. जय हिंद.
वेळ ही किती हो भाग्याची, आज जयंती खरी माझ्या भीम बाबाची, आज जयंती खरी माझ्या भीम बाबाची. येऊन वंशाला हो राम टिपी त्यांच्या, जन्मपोटी घेऊन त्या भीमा मातेचा. वेळ ही किती हो भाग्याची, वेळ ही किती हो भाग्याची, अन तारीख 14 एप्रिलची आज जयंती खरी माझ्या भीम बाबांची, आज जयंती खरी माझ्या भीम बाबांची. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व भारतवासियांना विश्वराज हौसिंग कॉम्प्लेक्स आणि विश्वरत्न असोसिएशन बुद्धिस्ट असोसिएशनच्या वतीनं सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आहे. या जयंतीचा उद्देश एवढाच आहे, जसं आमच्या तांबे साहेबांनी सांगितलं की ही विचारांची जयंती आहे. हा काही बाबासाहेबांचा वाढदिवस नाही, विचारांचा वाढदिवस आहे. हे विचार बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते घराघरात पोचायला पाहिजे.
मला एवढं सांगायचं आहे, माणसाने माणसावर प्रेम केले पाहिजे, माणसाने माणसाच्या कामी आले पाहिजे, माणसाने माणसा दाखवावी सद्गती, माणसाने माणसाला तारून नेले पाहिजे. बोलण्याचा उद्देश एवढा आहे की माणसा माणसामध्ये ना भेद आहेत ते सगळे संपले पाहिजे. माणसाला देव होता आला नाही तरी चालेल, पण माणसाला माणूस बनता आला आणि हेच बाबासाहेबांची शिकवण. छान, एवढं बोलून मी दोन शब्द माझे पूर्ण करतो.
या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही विनम्र अभिवादन करतो आणि ह्या पुढील कार्यक्रम आता आम्ही घेणार आहोत महिलांचा आणि त्याचबरोबर लहान मुलांचा देखील घेणार आणि नंतर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. सगळ्या इथे जवळजवळ आमच्या इकडे 8 बिल्डिंग इमारतीत आणि त्यातली सगळी लोक आम्हाला येऊन सहकार्य करतायत. त्या पद्धतीने आम्ही हा पुढचा कार्यक्रम आता सुरूच करतो. आपण इथे आलात आणि आम्हाला सहकार्य केले त्याबद्दल आम्ही धन्यवाद.